नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे. Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. आपण पाहू शकता, गेल्या 3 ते 4 दिवसापासून सततच्या पावसामुळे अर्धापूर शहर व तालुक्यामधील शेतीचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेले आहे. आपण पाहू शकता, चोरंबा, अर्धापूर तालुक्यातील चोरंबा या गावामध्ये कानोडे यांच्या शेतामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पाणी घुसल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये पिकाचं नुकसान झालेले. हीच परिस्थिती सबंध अर्धापूर तालुक्यामधील झालेली आहे. शेतकऱ्यांचा ठाऊ उभारत आहे की झालेल्या नुकसानीची भरपाई मिळवून देण्यासाठी शासनाने प्रयत्न करावे, पंचनामे ताबडतोब करण्यात यावे. ही चोरंबा, नांदेड, अर्धापूर तालुक्यातील ही परिस्थिती आपण पाहू शकता. अशीच परिस्थिती अर्धापूर तालुका व जवळपास नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वत्रच अशी पावसामुळं झालेली ही परिस्थिती आहे. सरकारने तात्काळ पंचनामे करावेत व शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावेत, अशी शेतकऱ्यांची मागणी चालू आहे.